अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा 3 ऑक्टोबर 2024 अत्यंत महत्त्वाचा दिवस, ज्या दिवसाची आपण वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की या 3 ऑक्टोबर रोजी शारदीय नवरात्र उत्सवाची स्थापना होत आहे. 3 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबर या 9 दिवसांमध्ये आपल्याला माता लक्ष्मीच्या नवरूपांची पूजा करायची आहे. बघा, नवरात्रीचा जो कालावधी आहे हा आपल्या कुलस्वामिनीसाठी समर्पित आहे. या दिवशी कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी, या दिवसांमध्ये कुलदेवीची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी, आपल्या कुलदेवीला जागृत करण्यासाठी तुम्ही ज्या ज्या सेवा करता ह्या सगळ्याच सेवा खरं तर उच्च कोटीच्या आणि सर्वात प्रभावी मानल्या जातात. या 9 दिवसांमध्ये असंख्य लोक असे आहेत की एक टाइम उपवास करतात. बरीचशी लोक अशी आहेत की 9 दिवस फक्त दूध किंवा एखाद्या फळावरती राहतात. कारण वर्षभरात असणारे हे जे 9 दिवस आहेत हे दुर्गा मातेची, आपल्या कुलस्वामिनीची, माता लक्ष्मीची पूजा करण्यासाठी विशेष महत्त्वाचे मानले जातात. कारण असं म्हटलं जातं की या 9 दिवसांमध्ये माता लक्ष्मीचा प्रभाव या पृथ्वी तलावरती खूप जास्त असतो आणि तिची एखादी साधी सोपी तुम्ही सेवा जरी कराल ना तर ती सेवा शीघ्र फलदायी असते, म्हणजे त्वरित लाभ देणारी असते. बघा, नवरात्र जवळ आलेली आहे. नवरात्रीच्या अगोदर आपल्याला घराची स्वच्छता करायची आहे, घर सात्विक करायचं आहे, घरातील काही ज्या वाईट गोष्टी आहेत त्या घराच्या बाहेर काढायच्या आहेत. आता कुठल्या गोष्टी घराच्या बाहेर काढायच्या आहेत, साफसफाई कशी करायची आहे, हे सगळंच मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या नवरात्रीच्या अगोदर घरात कुठली अशी एक वस्तू आणायची आहे हे सांगणार आहे. ही एक वस्तू जर तुम्ही या नवरात्रीच्या अगोदर आपल्या घरात आणली आणि नवरात्रमध्ये जर या वस्तूचा तुम्ही या पद्धतीने जर उपयोग केला, तुमच्या घरामध्ये भरभराटी, घरामध्ये बरकत येईल. घरात जेवढे लोक करते कमावते आहेत, प्रत्येक कमावत्या आणि करत्या व्यक्तीच्या मेहनतीला, कष्टाला नशिबाची साथ मिळत जाईल. आयुष्यभर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी वास करेल. कधीही तुमच्या घरात दरिद्रता येणार नाही, कधीही घरामध्ये गरिबी वास करणार नाही. कितीही मोठी असणारी गरिबी आणि दरिद्रता जी आहे ना ती या एका उपायाने नष्ट होईल. अत्यंत प्रभावी सेवा आहे जी या नवरात्रीत आपल्याला करायची आहे. अवघे काहीच दिवस शिल्लक राहिलेले आहेत, त्यामुळे प्रत्येकाने व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा आणि ही वस्तू जी आहे ही या नवरात्रीच्या अगोदर आपल्या घरामध्ये आवर्जून आणा. गेल्या वर्षी मी स्वतः केलेला हा उपाय आहे आणि तुम्हाला खरं सांगते, 9व्याच दिवशी या एका उपायाने, या सेवेने माझी खूप मोठी इच्छा पूर्ण झाली. त्याचा प्रॉपर अनुभव मी गेल्या वर्षी शेअर देखील केलेला आहे. मग आता आपल्याला <clears throat> नवरात्रीच्या अगोदर कुठल्याही पूजेचं जे साहित्य भेटतं त्या दुकानामध्ये किंवा तुम्ही ऑनलाईनही घेऊ शकतात किंवा किराणा दुकानातही तुम्ही विचारू शकतात. जिथे सहसा पूजेचं सगळं साहित्य मिळतं त्यांच्याकडे ही वस्तू सहज मिळून जाईल. त्या वस्तूचं नाव आहे कमळगट्टामणी.
आपल्याला नव कमळगट्ट्याचे मणी आपल्या घरात आणायचे आहेत. आज, उद्या, परवा नवरात्रीच्या अगोदर आणून ठेवा. कमळगट्ट्याचे 9 मणी, किती 9, बरोबर मोजून 9 मणी असले पाहिजेत. आता काय करायचं, सगळ्यात पहिले ज्या दिवशी आपली घटस्थापना असते, ज्या दिवशी आपण घट मांडतो किंवा कुणाकडे लक्ष्मीची पूजा, म्हणजे प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, जे घट मांडत नसतील ते लक्ष्मीची पूजा वगैरे करत असेल तर तुम्हाला हा उपाय तिथेच करायचा आहे. जो आपण अखंड दिवा लावणार आहोत देवघरात माता लक्ष्मीच्या किंवा घटांच्या समोर आपण जो दिवा लावणार आहोत तिथेच आपल्याला हा उपाय करायचा आहे. सगळ्यात पहिल्या दिवशी आपली जी पूजा विधी जे काही आपलं आहे हे सगळं आपलं करून घ्यायचं आहे, छान आटपून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे जे कमळगट्ट्याचे मणी आपण घेतलेले आहेत 9, त्यातील एक मणी घ्यायचा, आपल्या उजव्या हाताच्या या 3 बोटांमध्ये हा पकडायचा, आपल्या मनातील इच्छा त्या कमळगट्ट्याच्या मण्यामध्ये सांगायच्या, कितीही कठीण असणाऱ्या अडलेल्या ज्या इच्छा असतील त्या त्यामध्ये व्यक्त करायच्या. त्यानंतर 16 वेळा आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे, 16 वेळा माता लक्ष्मीचा आपल्याला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे आणि 16 वेळा तुम्हाला नवारण मंत्र. बघा काहीही जास्त वेळ लागणार नाही, एकदम साधे साधे मंत्र आहेत. 16 वेळा कमलात्मक मंत्र, 16 वेळा नवारण मंत्र आणि 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र. तीनही मंत्र म्हणून झाले की त्याच्यानंतर हा जो मणी आहे हा इच्छा व्यक्त करून जो अखंड दिवा लावलेला आहे त्या तेलामध्ये किंवा तूप घातलं असेल जे काही तर त्यामध्ये हा मणी सोडायचा. ठीक आहे. आता हा मणी आपल्याला दिवसभर त्या दिव्यामध्ये असाच ठेवून द्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी पुन्हा जेव्हा तुम्ही सेवा करायला बसाल किंवा तुमचे नित्यसेवेमध्ये जेव्हा तुम्ही बसाल तेव्हा जो अखंड दिवा लावलेला आहे तर त्या दिव्याच्या समोर तुम्हाला एक 5 मिनिटावर पुन्हा एक आसन टाकून बसायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी दुसरा कमळगट्ट्याचा मणी घ्यायचा, पुन्हा त्याच्यावरती सेवा करायच्या, 16 वेळा कमलात्मक मंत्र, 16 वेळा नवारण मंत्र आणि 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, तीनही मंत्र म्हणून इच्छा व्यक्त करून हा जो कमळगट्ट्याचा मणी आहे पुन्हा तो त्या तेलामध्ये किंवा त्या तुपामध्ये सोडून द्यायचा. असे घेतलेले जे नवमणी आहेत हे दररोज 9 दिवसांमध्ये एक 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 करत तुम्हाला त्या दिव्यामध्ये अर्पण करायचे आहेत. आता ताई मी काल घातलेला मणी उद्या काढायचा, परवा काढायचा का, तर नाही, वरती तेल घाला, दिवा मोठाच तुम्ही घेणार बरोबर, वरती तेल घालत राहा. 9 मणी अगदी छोटे छोटे मणी असतात, सहज त्याच्यामध्ये ते मावतील. 9 दिवस पूर्ण झाल्यानंतर 10व्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी आता आपण तो घट उचलू किंवा दसऱ्याच्या दिवशी आपण तो जो दिवा आहे तो तिथून उचलणार आहोत. मग त्यावेळेस हे जे नवमणी आहेत हे 9च्या 9 मणी त्या दिव्यातून काढून घ्यायचे. टिश्यू पेपर असेल किंवा कागद असेल त्याला स्वच्छ ते पुसून घ्यायचे आणि त्याच्यानंतर एका लाल फडक्यामध्ये हे 9च्या 9ही मणी चांगले घट्ट बांधायचे आणि ही तयार झालेली जी नवमण्यांची ही म्हणजे कमलगट्ट्याच्या नवमनांची जी पोटली आहे ही पोटली आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला उजव्या बाजूने बाहेरून लावायची. बाहेरून मुख्य प्रवेशद्वाराला उजव्या बाजूला ही पोटली लावून द्यायची. आयुष्यभर म्हणजे तुमच्या घरामध्ये नेहमी पैसा खेळता राहील, लक्ष्मी नेहमी आकर्षित राहील, धनामध्ये वृद्धी होत राहील, धनधान्यांमध्ये नेहमी बरकत राहील. बघा, कमळगट्ट्याचा मणी, ज्याला कमळाचं बीज मानलं जातं, कमळाचं बीज हे माता लक्ष्मीचं आसन असतं. जेव्हा तुम्ही या नवरात्रीमध्ये दररोज अखंड दिव्यामध्ये, अखंड दीपव्रतामध्ये किंवा त्या दिव्यामध्ये रोज हा कमळाचा मणी तुम्ही अर्पण कराल, त्यावरती सेवा कराल, लक्ष्मी तुमच्याकडे त्या क्षणात प्रसन्न होईल. नुसती लक्ष्मी येणार नाही तर ती खळखळून येईल. कारण जेव्हा आपण अखंड दिवा आपल्या घरामध्ये लावतो तर त्या वेळात किंवा त्या काळामध्ये लक्ष्मी ही जागृत असते, लक्ष्मी ही साक्षात असते. आणि जेव्हा ते कमळाच्या मनात तुम्ही इच्छा व्यक्त करून तो त्या तेलामध्ये, त्या दिव्यात तुम्ही सोडाल, लक्षात घ्या तो दिवा तुमच्या घरात एक सकारात्मक ऊर्जा आणेल, सकारात्मकता आणेल, पॉझिटिव्हिटी आणेल. तुमच्या घरामध्ये असणारी सर्व वाईट शक्ती, अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाईल आणि तुमच्या घरात अखंड लक्ष्मीचा वास राहील. 9 दिवस अभिमंत्रित केलेले हे कमळाचे जे मणी आहेत हे जेव्हा तुम्ही एकत्रित करून घरामध्ये छान ठेवाल तेव्हा नेहमीच याचा एक सकारात्मक परिणाम तुम्हाला दिसेल. हा उपाय केल्यानंतर 9 दिवसांच्या आत तुमच्या कितीही कठीण असणाऱ्या इच्छा पूर्ण होतील. मी हा उपाय गेल्या वर्षी केला होता आणि तुम्हाला खरं सांगते, 9व्याच दिवशी माझी खूप मोठी इच्छा पूर्ण झाली होती. आता तो खूप मोठा अनुभव आहे. मी मागच्या वर्षी तो शेअर पण केलेला आहे. आत्ता मला सांगायला खरं तर वेळ नाही आहे. ज्यांना बघायचं असेल तर त्यांनी मागचे जे व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये जाऊन बघा. पण तुम्हाला खरं सांगते, याच एका उपायाने माझी ती खूप मोठी इच्छा पूर्ण झाली होती आणि तिथून माझा या सेवेवरती खूप विश्वास आहे. ज्यांनाही करण्याची इच्छा आहे त्यांनी आत्ताच हे कमळाचे मणी घरी आणून ठेवा आणि नवरात्र सुरू झाल्यानंतर पहिल्या दिवसापासून ही सेवा, हा उपाय नक्की करा.